आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. एसटी कर्मचाऱ्यांचा सलग दुसऱ्या दिवशीही संप कायम, रुजू न झाल्यास कारवाई करण्याचे न्यायालयाचे आदेश, आतापर्यंत निम्म्या फेऱ्या रद्द. एसटीचा संप मोडून काढण्यासाठी सरकारचं पहिलं पाऊल, कंत्राटी एसटी चालक नेमणार. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून भरती प्रक्रियेला सुरुवात. मुख्यमंत्री पदाचा निर्णय निवडणुकीनंतरच घेऊ, शरद पवारांनीही उद्धव ठाकरेंची मागणी उडवून लावली. संख्याबळावर मुख्यमंत्री पदाचे सुतोवाच. राज्यात नोव्हेंबरमध्ये विधानसभा निवडणूक लागण्याची शक्यता, चांदिवलीमधील कार्यक्रमात मुख्यमंत्री शिंदेंकडून संकेत. कोल्हापूरमध्ये भाजपला धक्का, समरजित सिंह घाटगेंचा शरद पवार गटात प्रवेश, पवारांचा मुश्रीफांवर हल्लाबोल. पवारांसोबत वैर नाही, समरजितची खैर नाही, कागलच्या सभेनंतर हसन मुश्रीफांची पहिली प्रतिक्रिया, पवार अल्पसंख्याकांच्या मागे लागल्याचं वक्तव्य. स्टेनलेस स्टील वापरलं असतं तर पुतळा कोसळला नसता, राजकोटमध्ये पुतळा कोसळल्याप्रकरणी नितीन गडकरींचं परखड मत, जाणकारांचा सल्ला घेऊन गडकरी बोलले असतील, शरद पवारांचं वक्तव्य. आदित्य ठाकरेंकडून मराठवाड्याच्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी, तातडीनं शेतकऱ्यांना मदत आणि नुकसानीचे पंचनामे व्हावेत, आदित्य ठाकरेंची मागणी. शेतकरी सुद्धा लाडका आहे हे सरकारनं दाखवावं, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानावर राज ठाकरेंचं ट्विट. विनेश फोगाट, बजरंग पुनिया हरियाणामधून काँग्रेसचे उमेदवार. विनेश फोगाट जुलाना तर बजरंग पुनिया बादलीमधून निवडणूक लढवणार.